श्री स्वामी समर्थ मंडळी, अन्नपूर्णाज किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाटवडी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य ते घेतलेलं आहे घरगुती चटणी, मीठ, हळद, हिरवं वाटण, जिरे 1 चमचा, तीळ, कोथिंबीर, पाणी आणि बेसन पीठ. एवढं साहित्य आपल्याला पाटवडीसाठी लागणार आहे. तर इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि एक अर्धा चमचा तीळ मी घालणार आहे. ह्यामध्ये जिरे आणि तीळ छान फुलले की आपण ह्यामध्ये हिरवं वाटण घालून घेणार आहोत. तर तीळ जिरे छान फुललेले आहेत, हिरवे वाटण मी घातलेलं आहे. ह्या वाटणामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, जिरे आणि पुदिना मी घातलेला आहे. तर तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घालू शकता. तर यामध्ये लाल तिखट, हळद आणि मीठ यामध्ये ॲड केलेली आहे. आता हे छान असं तेलामध्ये परतून घेऊया एक 2 मिनिटं. 2 मिनिटं परतल्यानंतर आपण ह्यामध्ये 1.5 वाटी पाणी घालणार आहोत. 1.5 वाटी पाण्याला 1.5 वाटी बेसन बरोबर प्रमाण आहे. प्रमाणबद्ध पाटवडी तयार बनवून होते. तर ह्यामध्ये बेसन आपण मिक्स करून घेऊया. 1.5 वाटी पाणी, 1.5 वाटी बेसन. आता हे बेसन व्यवस्थित असं ह्यामध्ये मिक्स करून घेऊन ह्याचा गोळा छान बनेल अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं ह्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स करूया. तर ह्याचा एक छान असा गोळा तयार करून घेऊया, जेणेकरून आपल्याला थापायला सोपं जाईल. तर तुम्ही पाहू शकता ह्याचा छान असा घट्टसर गोळा तयार झालेला आहे. तर आता आपण ह्या एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्याच्या आधी एका प्लेटला छान असं तेल ग्रीस करून घ्यायचं. त्याच्यावर एक चमचाभर तीळ आपण याच्यावर पसरवून घ्यायचे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. जर तुम्हाला ओलं खोबरं खिसलेलं जर ह्याच्यावर आवडत असेल तर तरी ते सुद्धा तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. तर आपल्या पाटवडीसाठी जे गोळा तयार केलेलं मिश्रण आहे बेसनाचं ते आपण ह्यामध्ये पसरून घेऊया, थापून घेऊया. गरम गरम असतानाच थापायचं, जेणेकरून व्यवस्थित असं थापलं जाईल आणि पातळसर असं थापलं जाईल आणि थोडं चटके बसतील हाताला, पण गरम गरम असतानाच थापायचं. तर माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल, प्लीज करून घ्या. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या अशा छान छान चटपटीत रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. साध्या सोप्या पद्धतीने मी सगळे पदार्थ बनवते घरातल्या असलेल्या काही साहित्यापासूनच. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्यवस्थित अशी पातळसर असं प्लेटमध्ये आपण ही वडी पूर्णपणे अशी थापून घ्यायची. जर आपल्याला भाजत असेल तर थोडंसं तेलाचा हात आपण घेतला तरी चालेल. तर मी वडी अशी व्यवस्थित अशी थापलेली आहे, तुम्ही पाहू शकता पूर्ण.
व्यवस्थित अशी वडी थापून माझी झालेली आहे. तर आता गरम गरम असतानाच आपण हे कट पण करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित अशा वड्या पडतात आणि थंड झाल्याने वड्या आपण प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. चला तर मंडळी आपण वड्या अशा कट करून घेऊया थापल्या थापल्या लगेच. आपल्याला ज्या आकाराच्या पाहिजेत तशा आपण वड्या कट करू शकतो, मीडियम आकाराच्या, लहान साईजमध्ये किंवा मोठ्या साईजमध्ये. मी मीडियम साईजमध्ये कट करत आहे. व्यवस्थित अशी कट करून घेऊया. कट करून एक 10 मिनिटं आपण बाजूला ठेवून देणार आहोत. तर आपल्या वड्या छान झालेल्या आहेत, थंड झालेल्या आहेत. हे बघा तुम्ही पाहू शकता पातळसर अशा थापलेल्या आहेत, तो अजिबात कट झालेला नाही आहेत. व्यवस्थित अशा वड्या बनवून तयार झालेल्या आहेत, पाहू शकता. तर धन्यवाद मंडळी, माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. पुन्हा भेटू अशाच चमचमीत रेसिपीसह.